नमस्कार, Vanchit mission-news चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
एकत्र काम केलं, एक दिलाने एक मनाने काम केलं, म्हणून आपल्याला महाराष्ट्रामध्ये यश मिळालं. आणि ज्या वेळेला मी दिल्लीमध्ये भाषण केलं तेव्हा मी तेच सांगितलं की दिल्लीचे हे तख्त राखतो महाराष्ट्र माझा. साहेब, सुप्रियाताईंनी एकदम एक गोष्ट खरी सांगितली की आता केंद्रातलं वातावरण पूर्ण बदललेलं आहे, तिथं आता वातावरण ढगाळ झालेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की आम्ही सत्ताधारी झालेलो आहोत आणि ते विरोधामध्ये असल्यासारखं करतात, भाषण घेऊन पळ काढण्याचा प्रयत्न करतात. पूर्वी मोदी सरकार सांगणारे आजकाल एनडीए सरकार सांगतात. हा खूप फरक आहे साहेब. आणि त्यांनाही माहिती आहे, यावेळी ज्या वेळेला बजेट आलं आम्ही बघितलं की ज्या दोन लोकांना खुश करायला पाहिजे त्या दोन लोकांचा वारंवार वारंवार भाषणात उल्लेख झाला. एक म्हणजे बिहार आणि दुसरं म्हणजे आंध्र प्रदेश. पण आमचे दोन लाल गेले, त्यांचं काय झालं? त्यांनी महाराष्ट्राला काहीच नाही आणलं. साहेब, मी भाषण ऐकत होते, आज महाराष्ट्रामध्ये सगळेजण चर्चा करतायत ती लेक लाडकी या योजनेच्या बाबतीत. बहीण लेक लाड बहीण आमची. सन्मान्य अध्यक्ष महोदय, लाडकी बहीण हे बोलत असताना आम्ही भाषण करायचो त्यावेळेला मी विधानसभेमध्ये बोलले होते की कर्नाटक राज्य असेल, तेलंगणा राज्य असेल, महालक्ष्मी योजना ही न्यायाच्या माध्यमातून पहिल्यांदा आणण्याचं काम जर कोणी केलं तर त्यावेळेला कर्नाटकाच्या आणि तेलंगणाच्या सरकारने केलं. ज्या वेळेला न्याय आम्ही जाहीर केलं त्यावेळेला आम्ही सांगितलं होतं त्यांना की आम्ही आठ हजार रुपये महिना सांगत होतो की महिन्याला देणार आणि वर्षामध्ये एक लाख रुपये देणार. ही आम्ही त्या ठिकाणी न्याय माध्यमातून सांगितलं होतं. मला एक गोष्ट सांगायची आहे, बिलकुल बहिणीचा सन्मान झाला पाहिजे. ताई, तुमची भूमिका मी सुद्धा मांडते, बहिणीला पैसे मिळाले पाहिजेत ही सुद्धा आमची भूमिका आहे. पण ज्या तऱ्हेने एक वातावरण निर्मिती झालेली आहे लोकसभेच्या इलेक्शन नंतर असं कुठेतरी वाटायला लागलंय भाऊ इतके घाबरले. कारण ताई तुम्ही एक उदाहरण ते केलं की भावाला हरवता येतं बहिणींना. आणि आता असं झाली आहे चर्चा, मी कालच ऐकवत होते, पत्रकार मला विचारत होते, मी बारामतीतून, माझी इच्छा नाहीये ताई, हीच सगळ्यात मोठी बहिणीची ताकद आहे. लहानपणी आम्ही गोष्ट ऐकायचो ताई की एक बहीण गरीब असते, तिला भाऊ घरी बोलवतो आणि तिच्याकडे लक्ष देत नाही. मग तीच बहीण श्रीमंत होते आणि श्रीमंत झाल्यानंतर भाऊ तिला घरी बोलवतो आणि बाजूला पैठे बाजूला बसून तिच्या भोवती पंचपक्वान ठेवतो. ती बहीण खूप दागिने घालून आलेली असते. मग ती बहीण नथ काढते, नथ ठेवते, गळ्यातला हातसिगार काढते, तो ठेवते आणि म्हणते तू मला बोलवलं नाहीस, तू याला बोलवलंयस. तुम्ही बहिणीला बोलवलं नाही, तुम्ही मताला बोलवण्याचं काम करतात. बहिणींचा सन्मान करा, बहिणींचा सन्मान करा. जे लोक स्पष्टपणे बोलतात की तुम्ही आम्हाला मत दिलं नाही तर आम्ही तुमचे पैसे वापस घेऊ, ही कुठली परंपरा आहे? मला सर्वप्रथम एक प्रश्न विचारायचा, हा पैसा आहे कोणाचा? हा कोणाचा पार्टी फंड आहे? नाही, हा महाराष्ट्राच्या जनतेचा घामाचा रक्ताचा पैसा आहे जो तुम्हाला टॅक्स रूपाने भेटलेला आहे.
आणि तोच पैसा तुम्ही देत आहात आणि तुम्ही धमकावण्याचं काम करतात. मी महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा बघते साहेब की प्रत्येक जण उठतोय आणि धमकी देतोय. जाती जातीमध्ये तणाव निर्माण करण्याचं काम चाललेलं आहे. आज साहेब तुम्हाला मी सांगू इच्छिते, जयंत पाटील साहेबांनी एक उदाहरण सांगितलं. साहेब आज लाडकी लेक योजना आहे, तिला पैसा नाही. संजय गांधी योजनेला सहा सहा महिने पैसे नाही. रेशनच्या दुकानावर महिलांसाठी अन्नधान्य मिळत होतं ते बंद करण्याचं काम झालेलं आहे. राईट टू एज्युकेशनचे पैसे मिळत होते ते बंद करण्याचं काम झालेलं आहे. स्कॉलरशिपचे पैसे मिळत होते ते बंद करण्याचं काम झालेलं आहे. माझं यांना सांगणं आहे, हा पैसा राज्याचा आहे, हा जनतेचा आहे, तो जनतेपर्यंत गेला पाहिजे. दुर्दैवाने मी बघते मुंबईमध्ये जो उल्लेख झाला, सहाशे रुपयाचा कुकर अडीच हजार रुपयाला चाललाय. तर कुठे चाललोय? मोक्याच्या जागा. साहेब मी तर सातत्याने बोलते, लाडकी बहीण तर आज आली आहे, लाडका मित्र तर अडीच वर्षापासून सुरू आहे. चालू आहे ना लाडका मित्र? हा, सगळ्या मुंबईच्या मोक्याच्या जागा. मला सांगा साहेब, मुलुंडचं जकात नाका, मुलुंडचं डम्पिंग ग्राउंड, सगळे मिठागरे, काळा चौकी, मोतीलाल नगर, मुंबईची M S R D C ची जमीन, धारावी, कुर्ला, मदर डेअरी, हा वरळी. साहेब अशी सांगा मला, सगळ्या मित्रांना देण्याचं काम चालू आहे आणि ही लढाई आपल्या सगळ्यांना लढण्याचं काम एकत्रपणे करावं, कारण ह्या जमिनी त्यांच्या नाही आहेत, या जमिनी सरकारच्या आहेत आणि त्या मुंबईकरांच्या आहेत आणि मुंबईकरांचा आवाज म्हणून आम्ही या ठिकाणी बोलत आहोत. दुर्दैवाने आम्ही बघत चाललोय की मोठ्या प्रमाणामध्ये असं झालंय की तीस तीस चाळीस चाळीस पन्नास पन्नास कोटी दिले. आपलं सरकार येईल, दोन वर्षामधला मुंबई महानगरपालिकेचा श्वेतपत्रिका निघाली पाहिजे, ही या ठिकाणी आपण केलं पाहिजे. येणार हंड्रेड पर्सेंट, मी पण बोलते एकशे एक टक्का सरकार येणार, कारण साहेब लोकांमध्ये माहोल आहे. यांनी किती जरी योजना केल्या, आता तर लाडका फक्त बहीण नाही, लाडका भाऊ पण केलाय, काही दिवसांनी लाडका जिजाजी येईल, लाडका अजून काय काय असेल ना सगळे येतील, पण हा सगळे येतील, सर्व करू द्या, पण आपण एक दिलाने एक मनाने एकतेने जाऊया आणि महाविकास आघाडीचं सरकार आणूया, हे माझं आव्हान आहे. जनता आपल्या सगळ्यांबरोबर आहे. साहेब वक्फ बोर्डाच्या बिलाला पहिल्यांदा दहा वर्षामध्ये असं झालं की जेपीसी कडे जावं लागलं. ही ताकद आहे आपली, ही ताकद आहे साहेब आपली, आणि जनता आज आपल्या बरोबर आहे. माझं तुमच्या मताशी मी सहमत आहे की सगळ्यांनी एकत्रपणे लढलं पाहिजे. या वेळेला मुंबईमध्ये सहा पैकी आपण किती सीटा जिंकलो? पाच.